विद्यार्थी मित्रांनो, आज जो पाठ्यांश मी आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे तो आहे पान नंबर 47 वरील संस्कृत नाट्यस्तबकः यातील तृतीयं पुष्पम अर्थात तिसरे पुष्प. यापूर्वी आपण या पाठातीलच पहिले दोन पुष्प अभ्यासलेले आहेत. आज आपण या तिसऱ्या पुष्पात ज्या नाटकीय उतार्याचा अभ्यास करणार आहोत त्याचा परिचय आपण सर्वप्रथम समजून घेऊ या. भासः इति संस्कृतनाट्यसृष्टेः प्रथमः नाट्यकारः. भास हा संस्कृत नाट्यसृष्टीचा पहिला नाटककार होय. तस्य शैली सुबोधा सरसा च. त्याची लेखनशैली अतिशय सुबोध म्हणजे समजण्यास सोपी, सरसा म्हणजे अतिशय रसाळ अशी आहे. भास नाटकचक्रे महाभारतकथाम अनुसृत्य लिखितः शोकात्मकः एकांकः नाम कर्णभारम. भास नाटकचक्रात महाभारत कथेला अनुसरून लिहिलेला शोकात्मक म्हणजे शोकाने युक्त असा एकांक म्हणजे एक अंक असलेला जो भाग आहे किंवा नाटक आहे ते म्हणजे कर्णभारम. कर्णभारम हे या नाटकाचे नाव आहे, ज्यातून हा नाटकीय उतारा आपल्यासाठी उद्धृत केलेला आहे. अस्मिन प्रसंगे शक्रः नाम, या प्रसंगात शक्र म्हणजे इंद्र याचकरूपेण, याचकाच्या रूपाने म्हणजे रूप बदलून एका ब्राह्मणाच्या किंवा याचकाच्या रूपाने आगत्य येऊन कर्णम कर्णाकडे कवचकुंडलानी याचते, कवच व कुंडले त्याच्याकडून तो मागतो. आपल्याला हा कथेचा भाग महाभारतावर आधारित आहे हे लक्षात आलं असेल. ज्यावेळेला कौरव पांडवांच्या युद्धामध्ये कर्ण हा पांडवांच्या विजयामध्ये अडसर ठरत होता, त्यावेळेला त्याला कसे दूर करायचे, त्याला कशा प्रकारे युद्धात पराभूत किंवा त्याला त्याचा वध करायचा याची चर्चा किंवा याचं नियोजन कृष्णासह सर्व करत असतात. त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की त्याची कवच कुंडले हे त्याच्या अजेय असण्याचं कारण आहे. जेव्हापर्यंत ती कवच कुंडले त्याच्याकडनं काढली जात नाहीत तोपर्यंत त्याला मारणे शक्य नाही. त्यावेळेला इंद्र हा त्या ठिकाणी ती कवच कुंडलं कर्णाकडून काढण्यासाठी ज्या प्रकारची युक्ती करतो किंवा वेश बदलून त्याकडे याचक रूपाने जातो, कारण कर्ण हा दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. तर त्याच्या ह्या दानशूर या सद्गुणानेच त्याच्यावर मात करायची व त्याला कवचकुंडलं देण्यास भाग पाडायचं या प्रकारच्या नियोजनाचा एक भाग म्हणून इंद्र कर्णाकडे जातो. हा तो प्रसंग आहे जो आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याचा संस्कृतातून आपण आज अभ्यास करणार आहोत. हे चित्र आपण एकदा डोळ्यासमोरून घालूया. चित्रामध्ये हा जो आहे हा इंद्र आहे, ज्याला इथं शक्र हा शब्द वापरलेला आहे, आणि हा कर्ण आहे जो मंदिरामध्ये भगवंताची पूजा करून खाली उतरलेला आहे व तो भगवंताची पूजा केल्यानंतर गरजू लोकांना दान करत असे. जो आल्यानंतर जेही मागेल तो त्याची इच्छा पूर्ण करत असे. अशा प्रकारचा त्याचा हा दानशूर स्वभाव होता. आपण आता पाठात पुढे जाऊया. ततः प्रविशति याचकरूपेण शक्रः. त्यानंतर याचकाच्या रूपाने इंद्र प्रवेश करतो. आता प्रवेश करतो याचा अर्थ हे नाटक आहे. नाटकाचं लिखाण या प्रकारचं असतं की स्टेजवरती काय होणार आहे त्या गोष्टी कंसात दिलेल्या असतात. म्हणून प्रवेश करतो याचा अर्थ स्टेजवर प्रवेश करतो. पहिलं वाक्य, शक्रः म्हणजे इंद्र बोलतो. कर्णम उपगम्य, कर्णाजवळ जाऊन, भोः कर्ण महत्तराम भिक्षाम याचे. हे कर्णा, मी मोठी भिक्षा मागतो आहे. महत्तर म्हणजे अतिशय मोठी. मग कर्ण त्याचं उत्तर देतोय, दृढम प्रीतोस्मी भगवन, भगवान मला फार आनंद झालेला आहे. एषः अहम नमस्करोमी, हा मी आपणास नमस्कार करतो. मग इंद्र बोलतोय आत्मगतम, अर्थात स्वतःशीच, मनातल्या मनात जे बोलतो आहे, जो विचार करतोय तो आपल्याला समजून घेण्यासाठी आत्मगतम हा शब्द वापरलेला आहे. भाषांतर लिहिताना स्वतःशीच असा शब्द आपण कंसात लिहूया. किन्नु खलु अहम वदामी, खलु म्हणजे खरोखर, अहम मी, किम नु वदामी काय बरे बोलावे. यदि जर दीर्घायु भव इति वदेयम, <clears throat> जर दीर्घायु हो असे म्हटले तर दीर्घायुः भवेत, तर हा दीर्घायुषी होईल. यदि न वदेयम, व जर बोललो नाही किंवा मी बोलावे न बोलावे तर मूढ इति माम परिभवती, तर मूर्ख म्हणून माझी अवहेलना हा करेल.
तस्मात त्यामुळे उभयम परिहृत्य दोन्ही गोष्टी टाळून, उभयम म्हणजे दोन्ही गोष्टी, म्हणजे काहीच बोलणं, काहीच न बोलणं आणि दीर्घायू असं बोलणं, या दोन्ही गोष्टी टाळून किन्नु खलु भाषे, मी काय बरे बोलू किंवा काय बरे बोलावे. भवतु, तेवढं त्याला सुचतं, म्हणतो म्हणतो असो, सुचले, दृष्ट म्हणजे आठवले, सुचले, प्रकाशम, आता तो हे प्रकट अशा प्रकारे बोलतो आहे, म्हणून याला प्रकाशमला आपण जो कंसात शब्द लिहिणार आहोत तो आहे प्रकट. भोह कर्ण, अरे कर्णा, सूर्य इव सूर्याप्रमाणे, चंद्र इव चंद्राप्रमाणे, हिमवान इव हिमालयाप्रमाणे, सागर इव व सागराप्रमाणे, तिष्ठतु ते यशः तुझी कीर्ती कायम राहो. आता कीर्ती माणसाची राहिली तरी मनुष्य हा राहिलाच पाहिजे असं काही नसतं, म्हणून कर्णाला या प्रकारची एक जो तो त्याला आशीर्वाद देतो आहे, त्यातसुद्धा इंद्राचे चातुर्य आपल्याला दिसते आहे. म्हणजे तू मेला तरी चालेल, तुझी कीर्ती राहावी अशा प्रकारे कर्णाला इंद्र सुचवतो आहे. त्यानंतर कर्ण ही गोष्ट समजतो, बोलतो, भगवन देवा, किन्न उक्तम दीर्घायु भव इति, भगवंता तुम्ही दीर्घायु भव इति किम न उक्तम, दीर्घायु हो असा आशीर्वाद का दिला नाहीत किंवा असे का म्हणाला नाहीत? अथवा किंवा यदुक्तम तदेव शोभनम, जे काही म्हणालात ते सुद्धा चांगले आहे, म्हणजे काही हरकत नाही, जे म्हणाला तेच असू द्या, किंवा जे बोललात तेच चांगले आहे असं आपण ते म्हणू शकतो. हतेषु देहेषु गुणाः धरन्ते, कारण देह नाहीसा झाला, हतेषु देहेषु देह नाहीसा झाला तरी गुण टिकून राहतात, गुणाः धरन्ते गुण टिकून राहतात. भगवन भगवंता, किम इच्छसी, तुमची काय इच्छा आहे किंवा कशाची इच्छा आहे? किम अहम ददामी, मी तुम्हाला काय द्यावे? मग इंद्र बोलतो आहे, महत्तराम भिक्षाम याचे, मी मोठी भिक्षा मागतोय. इंद्र म्हणतो, महत्तराम भिक्षाम भवते प्रदास्ये, मी आपणास मोठी इच्छा देईन, मोठी भिक्षा देईन. गोसहस्रम ददामी, मी आपणास सहस्र म्हणजे 1000 गायी देतो. इंद्र म्हणतो, गोसहस्रम इति, 1000 गायी म्हणतोस.
मुहूर्तकं क्षीरं पिबामी, मी थोडा वेळ त्यांचे दूध पिऊ शकेन. नेच्छामी कर्ण नेच्छामी, नको कर्णा, मला त्याची इच्छा नाही. मग कर्ण बोलतोय, किम नेच्छती भवान, काय आपल्याला ही इच्छा नाही? मग अपर्याप्तम कनकम ददामी, मी अमाप सोने देईन. मग शक्र म्हणतोय, गृहीत्वा गच्छामी, घेऊन मी जातो. तो नाटक करतो आहे. पुढे बघा म्हणतो काय, नेच्छामी कर्ण नेच्छामी, नको कर्णा, मला ही सुद्धा इच्छा नाही. मग कर्ण बोलतो, तेनही जित्वा पृथिवीं ददामी, तर मग ही पृथ्वी मी जिंकून तुम्हाला देईन. शक्र म्हणतोय, पृथिव्या किम करिष्यामी, पृथ्वीचे मी काय करणार, मी तर याचक आहे, मागणारा आहे, ब्राह्मण आहे, मला पृथ्वीचे काय. नेच्छामी कर्ण नेच्छामी, नको कर्णा, मला इच्छा नाही. मग कर्ण म्हणतोय, अथवा मत शिरो ददामी, अथवा मत म्हणजे माझे, शिर म्हणजे मस्तक, ददामी म्हणजे देईन, किंवा माझे मस्तक देईन. मग शक्र म्हणतोय, अविहा अविहा, अर्थात छे छे, म्हणजे असे वाईट बोलू नकोस, भलतंच. अविहा अविहा म्हणजे छे छे, भलतेच. मग कर्ण म्हणतो, न भेतव्यम न भेतव्यम, घाबरू नका किंवा भिवू नका भिवू नका. अन्यदपि श्रूयताम, अन्यदपि म्हणजे हे सुद्धा ऐका, दुसरे सुद्धा ऐका. अंगैः सह एव जनितम, माझ्या अवयवांसोबतच जन्माला आलेले. कवचम कुंडलाभ्याम सह ददामी, हे कवच कुंडलांसोबत मी तुम्हाला देईन. शक्र सहर्षम, शक्र म्हणतो सहर्ष म्हणजे आनंदाने, कारण त्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, हवे ते त्याला मिळत आहे म्हणून तो आनंदित झालेला आहे. सहर्ष म्हणजे आनंदाने, ददातू ददातू, द्यावे द्यावे. अशा प्रकारे भाषांतराच्या स्वरूपात आपण हा पाठ बघितलेला आहे. माध्यम भाषया म्हणजे माध्यम मराठीमध्ये उत्तरसाठी हा जो प्रश्न आहे तो एकदा समजून घेऊया. शक्रस्य कपटम विशदीकुरुत, इंद्राचे कपट विशदीकृत म्हणजे स्पष्ट करून लिहा. तर आपल्याला लक्षात येईल की इंद्राने काय त्या ठिकाणी कवच कुंडल घेण्यासाठी काय काय कशा प्रकारे युक्ती केली, कपट केले, ते या पाठामध्ये आपल्याला भाषांतरातून सहज लक्षात आलेले आहे. आपण हा पाठ परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला याच्यावर आधारित सरलार्थ लेखन करावं लागणार आहे. यातील एक परिच्छेद आपल्याला येईल, त्यामुळे शब्दशः याचं भाषांतर, सरल अर्थ आपल्याला तयार करावा लागेल. म्हणून गृहपाठाच्या स्वरूपात आज आपल्याला जे लिहायचं आहे ते या पूर्ण पाठाचं मराठीत सरलार्थ लेखन करायचं आहे व त्यासोबत हा प्रश्न आपल्याला दीर्घ उत्तराच्या स्वरूपात लिहायचा आहे. असो, या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या वेळेला अशाच प्रकारे नवीन पाठ्यांश घेऊन आपण भेटूया. धन्यवाद.